काँग्रेसच्या ताकदीवर जागा मागायची असेल असं आम्हाला वाटते त्यामुळे आम्ही त्यांना काही त्याच्या मागे कोण आहे कशा आहे का नाही आहे हे निकाल लागल्यावर पुन्हा अभ्यास करायचा आज संयुक्तपणे आहे सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे भाजपचा पाडाव करणं हा महत्वाचा मुद्दा आहे राऊत साहेबांच्या दोन दिवसाच्या दौऱ्यामुळे कुठेतरी तो भरकटला विषय असेल तर तो पुन्हा आणायचा आहे की हा विषय भाजप पराभूत करणं त्याच्या पुरत मर्यादित पाहिजे आपल्या अंतर्गत हे दावे तरी विसरावे हा प्रश्न लिगो करून घेऊ नये आम्ही सगळे लढतोय हे या ठिकाणी भाजपला पराभूत करण्यासाठी लढतो येणाऱ्या अठराव्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात गेल्या दोन राजकीय भरपूर राजकीय चर्चा सुरू आहेत आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमच्या सर्वांनी निर्णय घेतला होता माननीय डॉक्टर आमदार सुजित कदम यांच्या नेतृत्वाखाली एक संघपणे आपण जिल्हा काँग्रेस आतापर्यंत गेल्या दोन वर्षाच्या काळ चालवतो आणि त्या पद्धतीनेच पुढचे सगळे वाटचाल व्हावी त्यांच्या बाबतीत लोकसभेची उमेदवारी ही काँग्रेस पक्षालाच घ्यायची हा निर्णय आम्ही सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून जनतेशी चर्चा करून घेतला आणि त्यांना पूर्ण जबाबदारी विश्वित कर्मांना आम्ही दिली की आपण मुंबई दिल्ली या प्रत्येक स्तरापर्यंत ह्या उमेदवारीसाठी आपण प्रयत्नशील राहावं सर्वांच्या मताची विनंतीची विचार करून विश्वित कर्मांच्या नेतृत्वाखाली एकच उमेदवार माझ्या रूपाने काँग्रेस पक्षाने शिफारस करून दिल्लीला पाठवला सी सीच्या कमिटीमध्ये सुद्धा विशाल पाटील हे एकच नाव करून त्या ठिकाणी निर्णय झाला जागा वाटपाचा तिढा हा थोडा अनपेक्षितरित्या ह्या ठिकाणी मध्ये झाला कुणालाही पद्धतीची अपेक्षा नव्हती मात्र हे हा जे घडते तरी सुद्धा तुम्ही का जागा मागितली कशी मागितली ह्या काही वादात न पडता एक संयम आमच्या सर्व जिल्ह्या नेत्यांनी पाळला आमदार विक्रमदा असतील जयश्री असतील दे आमचे जिल्हा शहर अध्यक्ष पाटील असतील सर्व कार्यकर्ते असतील आणि कुणीही मी सुद्धा कुठलंही वक्तव्य केलं नाही मात्र गेल्या काही दिवसांपासून सांगली विषयी खूप मोठी चर्चा होताना दिसून आलेली आहे खासदार संजय राऊत साहेब यांच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्याच म्हणा कारण आम्ही सर्व सुद्धा भाजप विरोधी विचाराची आहोत काँग्रेसच्या पुरोगामी विचारचे लोक त्यामुळे जेव्हा संजय राऊत साहेब माध्यमात पुढे येतात आणि ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी कुठेतरी आमच्यात सुद्धा भाजपच्या विरोधी बोलणारा एक चांगला माणूस चा आहे ज्यांच्याकडे पाहून खूप मोठी उर्जा आहे महाराष्ट्रात वसंतदाच्या काळापासून मुंबईत मराठी माणसं भरपूर आहे तर त्या मराठी माणसानं मुंबईत आवाज नाही आणि तो आवाज निर्माण झाला पाहिजे ह्या हेतून मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री शिवसेना समजून हो त्यांनी शिवसेनेला त्या काळात त्यांचे बाळासाहेब ठाकरेंचे साहेबांचे खूप चांगले संबंध होते स्नेह होते त्यातनं ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे दुसरा विषय आज चर्चेचा नाही आहे खासदार साहेबांनी आमच्या नेते विश्वजित साहेब यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्याबद्दल काहीतरी बोलली केली आणि आजपर्यंत आम्ही थांबलेलो आजपर्यंत विश्वजित कदम जे माध्यमांपुढे ती माझी दादाची वहिनीची बाबांची ती सांगली काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची ती सांगलीच्या प्रत्येक जनतेचा आवाज म्हणणं हे विश्वजित कदम मान आणि अशी मागणी करत असताना त्यांच्यावर काहीतरी संशय निर्माण करून बोलणं त्यांच्या विरोधात बोललं हे युती धर्माला शोभेचं आहे असं मला वाटत नाही विश्वित कर्मांनी कुठल्या तरी पक्षात जाणार आहेत उठणार आहेत अशी त्यांच्याबद्दल कुणीतरी बोललं आपल्याच पक्षाचं आज विश्वित कदम आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते आमच्या स्टार कॅम्पेनर स्टार प्रचारक आहेत गेल्या तीन दिवसापासून विदर्भात काँग्रेसच्या आणि इतर आघाडीच्या मित्र पक्षांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ते सुद्धा गावी गावी आज फिरतात त्या ठिकाणी ह्या आघाडीला निवडून घेण्यासाठी प्रयत्न करतात अशा व्यक्ती बद्दल आपल्याच आघाडीच्या एका व्यक्तीने बोलावं आणि आपल्याच कार्यकर्त्याच्या नेत्याचं किंवा त्यांना कुठेतरी कमीपणा लोकांपुढे घ्यावा लागेल त्यांनी प्रचार पुढे काँग्रेसचा करत असताना शिवसेनेचा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस साहेबांच्या पक्षाचा सा करत असताना त्यांना फक्त त्याचा आवाज कमी होईल अशी वल्कना करणं अत्यंत दुर्दैवी आहे मी पुन्हा सांगतो अत्यंत आदर शिवसेना पक्षाचा उद्धव ठाकरे साहेबांचा पूर्ण त्यांच्या कुटुंबियांचा संजय राऊत साहेबांचा आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे पण ही जी घडली गोष्ट पूर्ण अनपेक्षित होती ते असे का बोलले एवढं तर हे का मनावर लावून घेतलं हा सांगलीचा विषय हा तुमच्या बंद खोलीत चालला पाहिजे होता तो बाहेर आला म्हणून विश्वित कदमांनी त्याला उलट उत्तर दिलं ही जागा आमची आहे कुठेही वैयक्तिक पातळीवर आमच्याकडून प्रयत्न झाले नाहीत हा मुद्दा घेण्यासाठी मात्र रोज रोज हा मुद्दा खूप ताणला गेला ही उमेदवारी कदाचित उद्या मुद्दावर जाहीर होईल ती आमच्या बाजूनेच होईल असा आम्हाला विश्वास आहे विश्वित कदम त्यासाठी प्रयत्न अजूनही करतात असा आम्हाला विश्वास आहे मग हा निर्णय व्हायच्या आधी सांगली द्यायचं कारण काय राज्यात निवडणूक लागलेली आहे देशात राऊत साहेबांची मागणी आहे त्यांनी बाहेर येऊन भाषण करावी त्याचे दोन तीन दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाहीये आहे तरी किंबहुना ते आता येऊन गेले दोन तीन दिवस त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे सांगलीच्या जनतेला काय पाहिजे सांगली कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढताय आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला जाणार नाही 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 काही प्रयत्न करणार गरज पूर्ण जबाबदारी विश्वित कर्माने त्यांच्या खात्यावर घेतलेली आहे आणि त्यात ते अपेक्षित ठरतील असं मला वाटत नाही पुन्हा मी सांगतो तेव्हा षडयंत्र आहे का नाही त्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा आम्ही त्या चर्चेत नव्हतो आम्ही त्या प्रयत्नात नव्हतो यादी सांगितलं आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पूर्ण पॉरवर्टनी डॉक्टर कर्मांना दिली होती त्या ठिकाणी काय झालं काय घडलं याची आम्हाला कल्पना नसल्यामुळे त्याच्यावर बोललं मी आज काळी